ही पाच वाक्य बोलणारी माणसं जीवनात लवकर अपयशी होतात. आपण सगळे आयुष्यात यशस्वी होण्याचं स्वप्न पाहतो, परंतु काही वेळा आपल्या सवयी, विचार आणि वागणूक आपल्याला यशापासून दूर नेतात, असं तुम्हालाही वाटतं का? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा पाच गोष्टींबद्दल चर्चा करणार आहोत ज्या आपल्याला नेहमीच अपयशाकडे घेऊन जातात. अनेकदा लोक अगदी नकळतपणे काही वाक्य बोलतात ज्यामुळे त्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे येण्यास सुरुवात होते आणि त्यांच्या यशाचा मार्ग अवघड होत जातो. या पाच वाक्यांमुळे आपलं यश कसं अडवलं जातं आणि आपण यशस्वी होण्यासाठी ती वाक्य कशी टाळावी हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणूनच जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल आणि आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला प्रगती करायची असेल तर या पाच वाक्यांपासून दूर राहा. चला तर मग जाणून घेऊया या पाच वाक्यांच्या सविस्तर परिणामांविषयी आणि त्यांच्यामुळे आपण यश कसं गमावतो तेही पाहूया. नंबर एक, त्याचं नशीब चांगलं आहे. कित्येक लोक यशस्वी व्यक्तींकडे बघून नेहमी म्हणतात, त्याचं नशीब किती चांगलं आहे. पण खरं पाहता नशिबावर अवलंबून राहणं हा अपयशाचा पहिला टप्पा असतो. यशस्वी माणसं कधीही फक्त नशिबावर विसंबून राहत नाही. त्यांचे कष्ट, चिकाटी, जिद्द हीच त्यांची यशाची खरी गुरुकिल्ली असते. तुम्ही जर कायम इतरांच्या नशिबाचा उल्लेख करून स्वतःला मागे ठेवत असाल तर ते तुमचं अपयश आहे. थॉमस एडिसनने दिवा तयार करताना कित्येक वेळा अपयश अनुभवले, परंतु त्याने कधीही नशिबाला दोष दिला नाही. तो म्हणायचा, मी अपयशी झालो नाही, मी फक्त दहा हजार मार्ग शोधले ज्यांनी काम केलं नाही. ही मानसिकता महत्त्वाची आहे. कल्पना करा की एखाद्या धावण्याच्या स्पर्धेसाठी तयारी करत असलेल्या धावपटूने फक्त नशिबावर विश्वास ठेवला आणि मेहनतच केली नाही तर काय होईल? त्यानं जर मेहनत केलीच नाही तर स्पर्धेत तो कधीच जिंकू शकणार नाही. खरं पाहता नशीब हा फक्त एक छोटा भाग असतो. यश हे नेहमीच कठोर परिश्रम आणि योग्य दिशेने काम करण्यावर अवलंबून असतं. जर तुम्ही नेहमी नशिबावर अवलंबून राहाल तर तुमची प्रगती कधीच होणार नाही. नशीब प्रत्येकाला काही वेळेला साथ देऊ शकतं, पण सतत कष्ट करणं हाच खरा तुम्हाला यशाच्या शिखरावर घेऊन जाण्याचा मार्ग आहे. नंबर दोन, आता नको, नंतर बघू. आळस हे अपयशाचं मोठं कारण आहे. जेव्हा एखादी व्यक्ती नेहमी काम पुढे ढकलत राहते तेव्हा ते काम पूर्ण होण्याआधीच त्याचा परिणाम अपयशाच्या स्वरूपात पुढे येतो. आता नको, नंतर बघू असं म्हणणं म्हणजे स्वतःच्या यशाचा अंत करणं होय.
वेळेचं योग्य व्यवस्थापन न करता आपण सतत काम पुढे ढकलत राहिलं तर ते काम कधीच पूर्ण होणार नाही. समजा तुम्हाला तुमच्या व्यवसायात एक मोठा प्रोजेक्ट पूर्ण करायचा आहे, परंतु तुम्ही प्रत्येक काम नंतर करण्याचं ठरवत आहात. अशा वेळी तुमचा स्पर्धक त्याच कामात यशस्वी होईल, कारण त्याने वेळेत सुरुवात केलेली आहे आणि कष्ट घेतलेले आहेत. एखादा विद्यार्थी दरवेळेस अभ्यास आता नको म्हणून पुढे ढकलत राहतो आणि मग शेवटच्या क्षणी तयारी करून परीक्षा देण्याचा प्रयत्न करतो. अशा परिस्थितीत पास होणं कठीण असतं. कामाची सुरुवात करणं आणि त्यावर सातत्य ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक वेळेला काम पुढे ढकलत राहिलात तर तो एक आळस होतो आणि आळस हे अपयशाचं मोठं कारण आहे. नंबर तीन, मी हे करू शकत नाही हे वाक्य नेहमीच आत्मविश्वास कमी करणारं असतं. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणार नाही तोपर्यंत कोणतंही काम यशस्वीपणे होऊ शकत नाही. मी हे करू शकत नाही हे वाक्य अपयशाच्या दिशेने जाण्याचं स्पष्ट लक्षण आहे. मी हे करू शकतो हा विचार ठेवल्याशिवाय कोणतंही काम सुरू होऊ शकत नाही. विज्ञानातल्या अनेक संशोधकांनी अशी आव्हानात्मक कामे केली ज्याबद्दल लोकांना सुरुवातीला शंका होती, परंतु त्यांनी मी करू शकतो असा आत्मविश्वास ठेवला आणि अशाच प्रकारे अल्बर्ट आईन्स्टाईन यांना शाळेत असताना त्यांच्या शिक्षकांनी सांगितलं होतं की त्याला शिकणं कठीण जाईल, परंतु त्यांच्या आणि त्यांच्या आईच्या आत्मविश्वासाने आणि जिद्दीने ते जगातले महान वैज्ञानिक झाले. मी करू शकतो हीच विचारसरणी यशस्वी व्यक्तींची ओळख असते. मी हे करू शकत नाही या एका वाक्याने कित्येक स्वप्नांची आणि संधींची हत्या होते. मी हे करू शकत नाही असं म्हणणं म्हणजे तुमच्या आत्मविश्वासाला मारक ठरणारं वाक्य आहे. खरं तर आपल्या विचारानुसार आपली क्षमता आकार घेत असते. जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला नाही तर यश मिळवण्याची शक्यता खूपच कमी होते. काहीतरी नवीन शिकण्यासाठी नेहमी स्वतःला प्रेरित करायला हवं. नंबर चार, मला कंटाळा आलाय. कंटाळा हे अपयशाचं कारण आहे. ज्या लोकांना छोट्या गोष्टींमध्येच कंटाळा येतो ते कधीच मोठं यश मिळवू शकत नाही. नेहमीच मेहनत घेणं, नवनवीन गोष्टी शिकणं आणि त्या करण्यात आनंद मिळवणं हे महत्त्वाचं आहे. संगीतकार आणि खेळाडू नेहमीच सराव करतात, अगदी कंटाळा आला तरी. याचं कारण म्हणजे सातत्याने परिश्रम घेणं हेच त्यांच्या यशाचं गमक असतं. संगीतकारांनी आणि खेळाडूंनी जर कंटाळाला जुमानलं तर ते कधीच आपल्या क्षेत्रात यशस्वी झाले नसते. सातत्याने सराव यामुळे ते त्यांच्या क्षेत्रात उत्तुंग भरारी घेतात. कंटाळा हा तुमच्या प्रगतीचा मोठा शत्रू आहे. मला कंटाळा आलाय हे वाक्य तुम्हाला अपयशाच्या दिशेने घेऊन जातं.
प्रत्येकाला कधी ना कधी कंटाळा येतो, परंतु यशस्वी माणसं कंटाळाला जुमानत नाहीत. ते त्यांचं लक्ष ठरलेल्या ध्येयावर ठेवतात. सतत काही नवीन शिकणं, आपली कौशल्य वाढवणं आणि सातत्यपूर्ण प्रयत्न करणं हेच तुम्हाला यश मिळवून देऊ शकतं. नंबर पाच, माझ्याकडे अजिबात वेळ नाही. माझ्याकडे वेळ नाही हे वाक्य केवळ बहाणा असतो. वेळ प्रत्येकाकडे समान असतो. प्रत्येक माणसाकडे दिवसातले चोवीस तास असतात. तुम्ही वेळ कसा वापरता हेच तुमचं यश किंवा अपयश ठरवत असतं. वेळ व्यवस्थापनाचं कौशल्य म्हणजे तुमचं यश ठरवणारं महत्त्वाचं साधन असतं. ज्या व्यक्ती त्यांच्याकडे वेळ नाही असं म्हणतात त्या त्यांच्या प्राधान्यांवर नीट काम करत नाहीत. प्राधान्यांच्या यादीत योग्य कामांना वरचं स्थान दिलं तर प्रत्येकाला पुरेसा वेळ मिळू शकतो. पण ज्या लोकांना त्याचा योग्य वापर कसा करायचा हे कळतं तेच यशस्वी होतात. वेळ व्यवस्थापन हे यशस्वी होण्यासाठी सर्वात महत्त्वाचं कौशल्य आहे. प्रसिद्ध उद्योजक किंवा मोठे लोक यशस्वी होण्यामागे त्यांच्या वेळेचं उत्कृष्ट नियोजन असतं. त्यांनी त्यांच्या कामासाठी वेळ काढून तेच काम योग्यरित्या पार पाडलेलं असतं. बिल गेट्स, इलॉन मस्क किंवा इतर जगभरातील यशस्वी उद्योजकांच्या यशाचं खरं कारण म्हणजे त्यांच्या वेळेचं उत्कृष्ट नियोजन. त्यांना देखील आपल्यासारखे चोवीस तास मिळतात, पण त्यांनी त्यांचा वेळ अचूकपणे वापरला आहे आणि म्हणून ते यशस्वी उद्योजक आहेत. मित्रांनो, यश आणि अपयश यातील फरक आपल्या विचारांवर, कृतीवर आणि आपण आयुष्यात कोणत्या गोष्टींना महत्त्व देतो यावर अवलंबून असतं. जेव्हा आपण स्वतःवर विश्वास ठेवत नाही, सतत काम पुढे ढकलतो किंवा नशिबाला दोष देतो, तेव्हा आपण आपलं यश स्वतःहून दूर करतो. या पाच वाक्यांमध्ये केवळ अपयशाची मानसिकता असते आणि ती आपल्या प्रगतीचा मार्ग बंद करते. जर तुम्हाला खरोखरच यश मिळवायचं असेल तर तुमच्या विचारसरणीमध्ये बदल करावा लागेल. प्रत्येक दिवशी नवीन संधी असते. त्या संधीचं योग्य नियोजन करणं, त्यावर मेहनत करणं आणि आत्मविश्वास ठेवून मार्गक्रमण करणं याच गोष्टी तुम्हाला तुमच्या ध्येयाच्या जवळ नेतील. फक्त मेहनतच नाही तर योग्य दिशेने केलेला प्रयत्न, संयम, सातत्य आणि वेळेचं योग्य नियोजन हे तुमचं यश निश्चित करतात. स्वतःला कधीही कमी समजू नका. तुमच्याकडे असलेल्या क्षमतांचा पूर्ण वापर करा आणि प्रत्येक आव्हानाला संधी म्हणून पहा. आता वेळ आली आहे या वाईट सवयींना बाजूला ठेवून नवीन दृष्टिकोन घेऊन पुढे जाण्याची, कारण यश हे तुमचं आहे. फक्त तुम्ही तुमच्या विचारांमध्ये सकारात्मक बदल करून ते प्राप्त करायला हवं. तर मित्रांनो, यापुढे या पाच गोष्टींना आपल्या आयुष्यात स्थान नाही आणि आपण यशाच्या दिशेने अधिक वेगाने जाणार आहोत.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.